नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर मी प्रसाद देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा मित्रांनो, तुमच्याकडे जसजसे क्वेश्चन येत चाललेत तुमच्याकडून, तर आपण तसे तसे व्हिडिओ बनवतोय. आज आपण पार्ट 3 घेणार आहे. जे डाऊटफुल वाटतायत तुम्हाला किंवा ज्याचे आन्सर तुम्हाला असं वाटतं की हे चेंज व्हायला पाहिजे, तर त्या सिरीजचा आपण पुढचा पार्ट बघतोय आज. त्या अगोदर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचे, चॅनल देखील सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे, जेणेकरून जे नवनवीन अपडेट येतील ते तुम्हाला मिळत जातील आणि आपल्या मित्रांसोबत चॅनलची लिंक देखील शेअर करायची आहे. मित्रांनो, चला तर मग सुरुवात करूया आरोग्य विभागामध्ये रद्द होणारे किंवा बदल होणारे क्वेश्चन. त्या अगोदर मित्रांनो बघा, पुरवठा निरीक्षकची जाहिरात आलेली आहे, त्यासाठी आपल्याकडे डेमो लेक्चर आहे. बघा, अगोदर बघा आणि मगच जॉईन करा असे आपण ऑफर देत होतो. दोन दोन लेक्चर प्रत्येक विषयाचे तुम्हाला डेमो भेटणार आहे. हे डेमोचं टाइम टेबल आहे, याची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जाईल. हे तुम्हाला डेमो लेक्चरचं शेड्यूल आहे मित्रांनो. उद्या आपलं 2 वाजता, सॉरी 3 वाजता बुद्धिमत्तेचं लेक्चर असणार आहे. तर आपल्या ह्या OO अकॅडमीच्या चॅनलवर तुम्ही लाईव्ह येऊ शकता. <clears throat> पुढे बघूया. बघा मित्रांनो, पुरवठा निरीक्षकसाठी बॅच आहे आपल्याकडं 999 रुपयामध्ये. बॅच 3 महिन्यांसाठी असणार आहे, म्हणजे एक्झाम होईपर्यंत. ज्यांना परचेस करायची आहे त्यांनी ऑफिसच्या नंबरवर फोन करा किंवा OO अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा. सुरुवात करूया मित्रांनो क्वेश्चन्सला. बघा, तुम्ही जे क्वेश्चन पाठवले तुम्हाला डाऊटफुल वाटतायत त्यांचं आपण अनालिसिस घेतोय. बघा मित्रांनो, वर्तुळाकार टेबलाभोवती किती 5 मुले. मित्रांनो, मला फक्त हे दोन शब्द महत्वाचे आहेत, वर्तुळाकार टेबल आणि 5 व्यक्ती. बघा, वर्तुळाकार टेबल 1 2 3 4 आणि 5. बघा, वर्तुळाकार टेबलाभोवती 5 मुले अशा प्रकारे बसली की त्यांची तोंडे केंद्राकडे आहेत. बघा, तोंडे केंद्राकडे ए आणि सी हे शेजारी आहेत. बघा, ए आणि सी हे शेजारी, बी आणि ई हे शेजारी आहेत. आपण ई आणि डी हे शेजारी नाही, म्हणजे मित्रांनो असं काहीतरी यायला पाहिजे ते. त्यानंतर बी आणि सी हे देखील शेजारी नाहीत. बघा, बी आणि सी हे शेजारी नाही मित्रांनो. बी आणि सी म्हणजे ए सी डी ई अशी जर रचना आली, बघा ए आणि डी हा ए आणि बी यांच्या दरम्यान आहे. मित्रांनो, डी हा ए आणि बी यांच्या दरम्यान आहे. बघा, आता आपण अझम्पशन करून मांडून घेऊ. बघा, ए आणि सी हे शेजारी आहेत मित्रांनो. ए आणि सी हे शेजारी आहेत. बघा, मी ए ला इथं मांडतो, सी ला इथं मांडतो. ए आणि सी हे शेजारी. पुढे बघा, डी हा ए आणि बी यांच्या दरम्यान आहे. बघा, डी ला इथं येईल आणि बी, उरलेलं कॅरेक्टर कोण राहिलं तर ई इथं बसला. ही अशी आपली सिटिंग अरेंजमेंट मिळालेली आहे आपल्याला. बघा, आता सीच्या डावीकडे कोण आहे? बघा मित्रांनो, सीचा जर चेहरा इकडे असेल, त्याची उजवी बाजू झाली ही आणि डावी बाजू झाली ही, म्हणजे सीच्या डावीकडे कोण आला? ई. अँसर की मध्ये काय आन्सर आहे ते चेक करा मित्रांनो. हे कन्फर्म आन्सर आहे, ऑप्शन नंबर 2 ई. सीच्या डावीकडे ई येणार म्हणजे येणार, कन्फर्म आहे. पुढे बघूया, दिलेल्या अनुक्रमाच्या आधारे खालीलपैकी काय योग्य आहे? मित्रांनो, दिलेला अनुक्रम बघा, या आधारे आपल्याला सर्च करायचे. ओ हा पी पेक्षा मोठा आहे का? बघा मित्रांनो, ओ हा पी पेक्षा मोठा आहे का? नाही. पी हा ओ पेक्षा मोठा आहे, म्हणजे हे चूक झालं. ओ हा एन पेक्षा मोठा आहे का? बघा, ओ हा एन पेक्षा मोठा आहे मित्रांनो.
मित्रांनो हे बरोबर आहे. पी हा ओच्या पेक्षा मोठा आहे का? तर मित्रांनो पी हा ओ पेक्षा मोठा आहे, हे देखील बरोबर आहे. एम हा एन पेक्षा मोठा आहे का? बघा एन मोठा आहे एम पेक्षा, म्हणजे मित्रांनो हे चूक आहे. इथं झालेत मल्टिपल अँसर. मित्रांनो हा क्वेश्चन तुम्ही क्लेम करू शकता, मल्टिपल अँसर झालेत त्यामुळं तुम्ही याला क्लेम करा. हा प्रश्न रद्द व्हायला पाहिजे, हा प्रश्न रद्द होणार म्हणजे होणार. इथं मल्टिपल अँसर येत आहेत. पुढे बघूया. बघा मित्रांनो बॉडमास रूल वरती प्रश्न आहे, मी डायरेक्ट त्या इक्वेशन मध्ये मांडून घेतो. बघा 35 अधिक 5 भागिले 10 गुणिले 5. बघा 35 अधिक 5, अधिक म्हणजे काय रे? अधिक म्हणजे भागिले, म्हणजे इथं यायला पाहिजे भागिले. भागिले म्हणजे काय रे? भागिले म्हणजे बघा अधिक आणि गुणिले म्हणजे वजा. बघा मित्रांनो आता फक्त आकडे मांडून घेतो. 35 भागिले 5, 5 अधिक 10 आणि हे वजा 5. बघा बॉडमास रूलनुसार पहिल्यांदा भागाकार नंतर बेरीज, सॉरी गुणाकार वजाबाकी बेरीज. बघा 35 भागिले 5 7 झाले, अधिक 10 वजा 5 म्हणजे हे झाले 17 वजा 5, याचं उत्तर यायला पाहिजे 12. बघा ऑप्शन मध्ये 12 नाही. मित्रांनो हा प्रश्न तुम्ही क्लेम करा, या हा देखील कॅन्सल व्हायला पाहिजे 100%, कारण ऑप्शन्स तिथं चुकीचे आहेत. पुढे बघूया. <clears throat> बघा मित्रांनो खालील मांडीमध्ये अशी किती व्यंजने आहेत? बघा व्यंजन ज्याच्या लगेचच नंतर एक स्वर म्हणजे व्यंजन प्लस स्वर अशी रचना, आणि पण लगेच नंतर एक संख्या येत नाही, म्हणजे संख्या नाही आली पाहिजे, व्यंजन प्लस स्वर अशी रचना आली पाहिजे. मित्रांनो मराठीमध्ये सॉरी इंग्लिशमध्ये स्वर आहेत A E I O U. बघा A E I O U. बघा मित्रांनो N E 7 किंवा E 7 R. तर मित्रांनो इथं जरी व्यंजन आहे त्यानंतर स्वर आहे पण 7 आलाय, मित्रांनो हे होऊ शकत नाही, त्यामुळे हे कॅन्सल. पुढे बघा जी जी आय मित्रांनो आणि त्यानंतर डॉलर. बघा जी हा व्यंजन आहे, त्यानंतर आय हा स्वर आहे आणि डॉलर, म्हणजे मित्रांनो एक संख्या येत नाही, हे एक रचना भेटलेली मला. बघा पुढे <clears throat> त्यानंतर एफ एच, त्यानंतर बघा A E I O U. बघा व्यंजन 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 आणि स्वर, म्हणजे मित्रांनो याचा करेक्ट आन्सर येणार आहे ऑप्शन नंबर 1. त्यांनी काय दिलंय ते तुम्ही बघून घ्या, माझ्याकडे आता आन्सर नाही आहेत, मी तुम्ही जे क्वेश्चन दिले ते फक्त टाईप करून आणलेत. मित्रांनो हे त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढे बघूया. सचिनच्या वडिलांच्या वडिलांच्या पत्नीच्या एकुलत्या एक मुलाच्या पत्नीशी सचिनचे कोणते नाते असेल? मित्रांनो ब्लड रिलेशनवरती प्रॉब्लेम आहे. जे आपलं रेग्युलर सेशन फॉलो करतात सकाळी 10 वाजता OOAcademy Pune चॅनलवर, त्यांना ह्या प्रश्नाचा अचूक उत्तर आलेलं असेल. बघा मित्रांनो सचिनचे वडील, बघा सर्वात अगोदर सचिन, सचिनच्या वडिलांच्या, बघा हे झाले वडील, सचिनच्या वडिलांच्या वडिलांचे म्हणजे मित्रांनो सचिनचे आजोबा, हे यांचे वडील. बघा पत्नी, वडिलांच्या वडिलांची पत्नी म्हणजे मित्रांनो ही झाली त्याची आजी. बघा ही पत्नी, एकुलता एक मुलगा, एक पत्नीच्या एकुलता एक मुलगा म्हणजे मित्रांनो हे झाले त्यांचे एकुलता एक मुलगा. मुलाच्या पत्नीशी मित्रांनो म्हणजे याची सुनबाई, हिच्याशी काय नाते असेल? बघा मित्रांनो हे जर वडील असतील तर ही झाली सचिनची आई आणि वरती झाले आजी आणि आजोबा. विचारलाय काय मित्रांनो, बघा प्रश्न विचारलाय सचिनचे कोणते नाते, कोणाच्या एकुलते एक मुलाच्या पत्नीशी सचिनचे काय नाते? बघा मित्रांनो सचिनचे वडील आणि त्यांची वाईफ कोण झाली त्याची आई. पण विचारलंय काय, सचिनचे कोणते नाते म्हणजे सचिन कडून नाते काय, तर सचिन हा त्या स्त्रीचा मुलगा आहे, म्हणून ऑप्शन नंबर 4 हे बरोबर उत्तर असणार आहे. <clears throat> पुढे बघा मित्रांनो, जर प्ली बॉडमास रूल वरती प्रश्न आहे, मी परत डायरेक्ट चिन्ह मांडून घेतो. बघा एस म्हणजे काय सांगितलंय भागिले, त्यानंतर आर म्हणजे काय रे गुणिले, पी म्हणजे अधिक आणि क्यू म्हणजे वजा. बघा मित्रांनो 36 भागिले 6, त्यानंतर 3, 5 आणि 6. बघा ही अशी बॉडमास रूल नुसार सॉल्व्ह करायचे. बॉडमास म्हणजे brackets of division, multiplication, addition आणि सबस्ट्रक्शन. बघा 36 भागिले 6 हे झाले 6 गुणिले 3 अधिक 5 वजा 6, 6 त्रिक 18 अधिक 5 वजा 6, 18 5 23 वजा 6, याचं उत्तर येतं 17. मित्रांनो ऑप्शन नंबर 3 हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. आन्सर की मध्ये काय आलंय ते चेक करून घ्या, जर चुकीचं असेल तर क्लेम करा. तुम्ही जसे क्वेश्चन्स पाठवलेत ते आपण घेतोय. पुढचा बघूया. बघा मित्रांनो दिलेल्या तक्त्यातील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? बघा 35, 12 आणि 179 चा संबंध कसा लागतोय? बघा 12चा वर्ग 144 अधिक 35. बघा 4 5 9, 4 4 3 7 आणि 1, 179. म्हणजे मित्रांनो ह्या संख्येचा वर्ग अधिक वरची संख्या. बघा 18चा वर्ग 324 अधिक 12 हे झाले 336. पण मित्रांनो हे जरी 336 त्यांनी आन्सर दिलंय बघा, तर इथं 16 15चा वर्ग, कारण मधल्या संख्येचा वर्ग आहे. बघा 15चा वर्ग 225 अधिक 16 इथे यायला पाहिजे 241, पण प्रत्यक्षामध्ये एक इथला मिसिंग आहे, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही क्लेम करू शकता आणि हा कॅन्सलसाठी अप्लाय करू शकता. याचं कुणालाही बरोबर आन्सराचे मार्क मिळणार नाहीत, जरी आन्सर बरोबर असेल. एक मार्क इथं एक मिसिंग आहे, त्यामुळं हा प्रश्न तुम्ही कॅन्सल धरूनच चाला. त्याचं बरोबर जर उत्तर विचारलं असेल, इथं जर एक असता तर ते 336 आला असतं. पुढे बघूया. बघा मित्रांनो कोणती संख्या अनुक्रम पूर्ण करेल, हा प्रश्न मला नाही वाटत कोणाला डाऊट असेल, खूप सोपा प्रश्न होता. बघा 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81, 81 त्रिक 243. मग मित्रांनो 729 गुणिले 3. बघा 9 त्रिक 27 ला 7 हातचे 2, 3 दुने 6 2 8, 7 त्रिक 21, म्हणजे इथे यायला पाहिजे 2187. ऑप्शन नंबर 4 हे माझं करेक्ट उत्तर असणार आहे. ज्यांचं आलंय त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, ज्यांचं नाही आलं, जर त्यांनी चुकीचं टिक केलेलं असेल तर ते चुकीचंच असेल.
पण जर तुम्ही म्हणताय की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे डाऊट आलेत की सर मी आन्सर ऑप्शन वेगळाच टिक केला, रिस्पॉन्स शीटमध्ये वेगळा झाला, तर मित्रांनो त्यांची जी हेल्पलाईन असेल त्यावरती फोन करून तुम्ही तुमची कंप्लेंट रजिस्टर करू शकता. पुढे बघूया मित्रांनो, एका रांगेमध्ये ए हा डावीकडून 35वा, तर त्याच रांगेमध्ये खोका ए उजवीकडून 36वा आहे, तर त्या रांगेमध्ये किती खोके आहेत? मित्रांनो यासाठी फॉर्म्युला आहे आपल्याकडं, total is equal to left plus right minus 1. मित्रांनो बघा, लेफ्ट कडून किती नंबर आहे त्याचा 35, राईट कडून किती आहे 36 वजा 1. बघा 35 अधिक 36 हे झाले 71 वजा 1, म्हणजे याचं उत्तर यायला पाहिजे 70. ऑप्शन नंबर 4 हे माझं करेक्ट आन्सर असणार आहे. ज्यांचं आलंय त्यांना अभिनंदन. जर तुम्हाला वाटत असेल हा क्वेश्चन कॅन्सल व्हावा तर तसं नाही मित्रांनो, याचा आन्सर बरोबर 70 येणार आहे. पुढे बघूया. बघा मित्रांनो, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? मैदान, जर मैदानावर आपण क्रिकेट खेळतो तर कोर्टवर काय खेळतो? मित्रांनो कोर्टवर आपण टेनिस खेळतो. याचा करेक्ट आन्सर असणार आहे टेनिस. ऑप्शन नंबर 4 हे बरोबर उत्तर आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? बघा मित्रांनो, 5चा वर्ग 25, 5चा वर्ग 25, 7चा वर्ग 49. ऑप्शन नंबर 1 हे माझं करेक्ट आन्सर असणार आहे. बघा मित्रांनो, हे पद्धतीचे प्रॉब्लेम तुम्हाला डाऊट यायलाच नाही पाहिजे मित्रांनो, तरी तुम्ही सॉल्व्ह केलेत, ते सेंड केलेत. मित्रांनो हे असं नका करत जाऊ, याने काय होतं वेळ वाया जातो आपला, जे दुसरे एफर्ट घ्यायचे असतात तुमच्यासाठी ती घेणं होत नाही. बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे जे तुम्ही क्वेश्चन्स पाठवलेले आहेत ते होते. आपण पुढचा पार्ट घेऊन येऊ. अजून क्वेश्चन्स आहेत त्यामधले जे रिपीट रिपीट झालेले आहेत ते ड्रॉप करतोय. फक्त क्वेश्चन सेंड करताना काय करा की कोणत्या शिफ्टला आणि कोणत्या पदासाठी प्रश्न तुमचे पेपर झाला होता ते पाठवत जा, जेणेकरून बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या कमेंटमध्ये येतं की सर MPW घ्या किंवा ग्रुप डीचा ड्रायव्हर घ्या. तर मित्रांनो तसं नका करू. तुमचं जे क्वेश्चन पाठवताना तुमचं कोणत्या पदासाठी होतं ऑफिसच्या नंबरवर तुम्ही क्वेश्चन सेंड करा. हा बघा, हा ऑफिसचा नंबर आहे 8010457760. यावरती तुमची शिफ्ट आणि तुमचा कोणत्या पदासाठी पेपर होता, शिफ्टची डेट आणि टाइम पाठवत जा, जेणेकरून आम्ही तो व्हिडिओ बनवताना मेन्शन करू, त्या शिफ्टचे विद्यार्थी ते बघू शकतील. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं हे सेशन संपलेलं आहे. सर्वांना <clears throat> अभ्यासासाठी पुढच्या एक्झामसाठी ऑल the best आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं जे चॅनल आहे OOAcademy Pune ते सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.